श्रीराम जय राम जय जय राम. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचा जो जन्म आहे तो 19 फेब्रुवारी 1845 माघ शुद्ध द्वादशी शके 1766 ते गोंदावले या गावामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. त्यांचं नाव गणपतरावजी गुंगुरदरे म्हणजे कुलकर्णी असे त्यांचं नाव होतं. त्यांच्या वडिलांचे नाव रावजी गीताबाई असं हे वडिलांचं आईचं नाव होतं. प्रारंभिक जीवन त्यांनी श्री लहानपणापासून श्री रामपरायण होते आणि त्यांना सद्गुरूची ओढ होती, ज्यामुळे त्यांनी गुरूंच्या शोधात अनेक प्रवास केले. त्यांचे गुरु होते येळेगावच्या श्री तुकामाई आणि संप्रदाय त्यांचा होता समर्थ संप्रदाय, ज्याचा प्रभाव त्यांच्या शिकवणीतून दिसतो. तर अशा ह्या गोंदवलेकर महाराजांच्या समाधीचं म्हणजे त्यांच्या पुण्यतिथीचं 112वी पुण्यतिथी ही यावेळेस आहे आणि ह्या 112व्या पुण्यतिथीनिमित्त कार्यक्रमाची जी काही रूपरेखा आहे त्यातली थोडीशी माहिती आणि गोंदावलेच्या विषयीची थोडीशी माहिती, त्याचबरोबर मंदिराची जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेची थोडीशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर अशा प्रकारे हे गोंदवलेकर महाराजांचं तीर्थक्षेत्र आहे. हे गोंदावले, तालुका माण, जिल्हा सातारा. हे सातारा पंढरपूर रोडवर साताऱ्यापासून 64 किलोमीटर अंतरावर हे गोंदावले गाव आहे आणि त्याच्या पुढे म्हसवड म्हणून त्यांचे कुलदैवत आहे श्री सिद्धनाथ नाथ महाराज. हे काळभैरवाचं एक मोठं मंदिर आहे, अफाट मोठं मंदिर आहे काळभैरवाचं सुद्धा, ते सुद्धा पाहण्यासारखं आहे. तर ह्या रामभक्तांनी नेहमी गोंधळात आल्यानंतर म्हसवडच्या सिद्धनाथाचं दर्शन घ्यायचं आहे आणि म्हसवडच्या सिद्धनाथाला जे आलेले लोक आहेत त्यांनी ह्या आपल्या गोंदवलेच्या राम मंदिरामध्ये येऊन दर्शन घ्यायचं आहे. राम मंदिरामध्ये प्रसादाची अगदी उत्तम व्यवस्था केलेली असते ब्रह्मचैतन्य महाराजांच्या मठामध्ये. त्याचबरोबर अशा प्रकारे त्यांचे राहण्याची सोय असते, अगदी यथासांग स्वच्छता, एकदम टापटीपणा, येणाऱ्या जी भाविक आहेत त्यांची राहण्याची सोय, मोठे मोठे भक्तनिवास, त्या भक्तनिवासाला लिफ्टसुद्धा आहेत. इतक्या ह्या मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची सेवा ही इथं केली जाते आणि त्यांच्याकडून आपल्या ज्या रामनामाचा जप आहे तो केला जातो आणि ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांची सेवा करणारे लोक आहेत, ती सेवा करणारे लोक त्यांच्यावर पडेल ती सेवा येऊन इथं 8-8 10-10 दिवस करत असतात. प्रत्येक व्यक्तीला राहण्यासाठी 2 दिवस मोफत इथं सोय आहे. त्याचबरोबर सकाळचा नाश्ता, चहा, जेवण हे सगळं फ्रीमध्ये असतं. संध्याकाळी एकदा जेवण असतं. आपण आरतीला दुपारी 12 वाजेपर्यंत आरती करायची आहे आणि आरती झाल्यानंतर मग प्रसादाची व्यवस्था असते. हे अशी प्रसादाची व्यवस्था इथं मोठा मंडप आहे, म्हणजे मोठं एक सभागृह, थोडं असा एक मोठा हॉल तयार केलेला आहे, मोठाच्या मोठा. आणि त्या हॉलमध्ये जेवणाची बैठक व्यवस्था आहे. त्याचबरोबर तिथली व्यवस्था इतकी व्यवस्थित असते की तिथं वाढपी असतात ते सुद्धा अगदी स्वच्छ व्यवस्थित कपडे परिधान केलेले, स्त्रियासुद्धा साडी असल्याशिवाय त्यांना तिथं हे मिळत नाही, परवानगी मिळत नाही. तर अशा प्रकारे ही जेवणाची व्यवस्था आहे. अशा मोठ्या मोठ्या रांगोळ्या आता ह्या जे पुण्यतिथी आहे त्या पुण्यतिथीच्या निमित्ताने केलेल्या आहेत. ही आईसाहेबांच्या मंदिरापुढची रांगोळी आहे. आईसाहेब म्हणजे श्री गोंदवलेकर महाराज यांच्या द्वितीय पत्नी, या त्यांना आईसाहेब असं म्हणतात. ते महाराजांच्या द्वितीय धर्मपत्नी आहेत. आणि त्यांच्या मंदिराचं आपण दर्शन घेतल्यानंतर मग आपण तुळशीच्या इथं दर्शन घ्यायचे आहे. तुळशीच्या इथंसुद्धा खूप छान रांगोळी केलेली आहे. त्याचबरोबर शेजारी जो छोटा मंडप टाकलेला दिसतोय ते जे भजनकरी वेगवेगळ्या गावातून येत असतात त्यांच्या भजनाची सोय केलेली असते. आणि हा ब्रह्मानंद मंडप आहे. ह्या ब्रह्मानंद मंडपामध्ये ह्या ज्या पुण्यतिथीनिमित्त जे कार्यक्रम आहेत, अगदी मोठे मोठे गायक आहेत, राहुल देशपांडे, महेश काळे अशा लोकांचं इथं मोठं गायनाचा कार्यक्रम केला जातो. तर अशा प्रकारे राहुल देशपांडेचा कार्यक्रम 10 तारखेला आहे आणि महेश काळ्यांचा कार्यक्रम 13 तारखेला आहे. अशा प्रकारे हे पुण्यतिथीचे मोठे मोठे कार्यक्रम आहेत. त्याचबरोबर हरिभक्त परायण वेगवेगळे जे महाराज आहेत त्यांचे कीर्तनाचा सुद्धा कार्यक्रम रोज संध्याकाळी असतो. तर अशा प्रकारे ह्या गोंदवलेकर महाराजांच्या मठामध्ये ह्या अशा सोयी केलेल्या आहेत. ह्या सोयीनुसार आपण त्याचं दर्शन घ्यायचं आहे. दर्शन बारीमधून दर्शन घ्यायचं असतं. श्री गोंदवलेकर महाराज यांच्या पादुकांचं दर्शन, त्यांच्या समाधीचं दर्शन हे आपण घ्यायचं आहे. ही 112वी पुण्यतिथी आहे आणि ह्या 112वी पुण्यतिथीचं जे काही कार्यक्रम आहेत ते कार्यक्रम हे मंदिरामध्ये मोठे बोर्ड लावलेले आहेत, त्यामध्ये सगळं सांगितलेलं आहे. शिवाय कार्यक्रम पत्रिकासुद्धा सांगितलेली आहे. त्यानुसार ह्या मंदिरात येऊन आपण ह्या कार्यक्रमाचा लाभ घ्यायचा आहे. विशेष करून गायनाच्या कार्यक्रमाचा लाभ घ्यायचा आहे. गायनाचे कार्यक्रम फार मोठ्या प्रमाणात महेश काळे आणि राहुल देशपांडे हे दरवर्षी येत असतात आणि त्यांच्या कार्यक्रमाचं औचित्य आपण साधून या गोंदवलेकर महाराजांच्या समाधीच्या दर्शनासाठी अवश्य यायचं आहे. तर अशा प्रकारे या गोंदवलेकर महाराजांच्या समाधीचं आपण दर्शन घेतल्यानंतर मग आपण वेगवेगळ्या जी तिथं छोटी मंदिरं आहेत त्या मंदिरांचं आपण दर्शन घ्यायचं आहे. गावामध्ये थोरल्या रामाचं दर्शन तुम्हाला मिळतं. इथं आईसाहेबांचं दर्शन आहे. त्याचबरोबर गोशाळा आहे, त्याचबरोबर धर्मशाळा मोठी आहे. त्याचबरोबर तुम्हाला अगदी यथासांग तुमची पूजा प्रार्थना होई म्हणून जप तप सगळ्या सोयी इथं केलेल्या आहेत. त्याचबरोबर जे वेगवेगळे जे भाविक येत असतात, जे भाविकांचं भजनी मंडळ आहेत, ते भजनी मंडळांना दोन ठिकाणी आपल्या भजनाची जी कला आहे ती सादर करण्यासाठी इथं हे दोन मंडप ठेवलेले आहेत. तिथं यायचं आहे आणि प्रत्येक भजनी मंडळानं आपापलं भजन गायन करून, एक मंदिराच्या पुढे आहे आणि एक थोरल्या आपल्या आईसाहेबांच्या मंदिरापाशी आहे. अशा प्रकारे आपण करायचं. हे बताशा हे घोडा होता, त्या घोड्याचं स्मारक म्हणजे घोड्याचे जी मृत्यू झाला त्या ठिकाणी त्यांची समाधी, महाराजांचा आवडता घोडा होता. तर अशा प्रकारे तो भजनाच्या शेजारीच आहे, त्याचंसुद्धा तुम्ही दर्शन घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण ह्या गोंदवल्याला आल्यानंतर ह्या सगळ्या ज्या काही स्थळं आहेत त्याचं आपण दर्शन घ्यायचं आहे. वेगवेगळ्या सोयी केलेल्या आहेत. महाराजांच्या कृपेनं इथं अन्नदान फार मोठ्या प्रमाणात घडतं. वर्षभर अन्नदान केलं जातं. सकाळ आणि संध्याकाळ दोन टाईम भोजनाची व्यवस्था असते. अगदी साजूक तुपातले पदार्थ केले जातात. खीर, भात, त्याचबरोबर भाजी, सुकी भाजी, ताक अशा प्रकारचं हे भोजन दिलं जातं. ते आरतीनंतर असतं. आता आपण मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये आलेलो आहे. आता इथून खाली पायऱ्याने आपण समाधीकडे जायचं आहे. समाधीचं मी चित्रण केलेलं आहे. ते आत मंदिरात कॅमेरा वापरायला परवानगी नसल्यामुळे आपण <coughs> समाधीचं चित्रण आपण केलेलं आहे. त्याच्या समाधीच्या वर श्रीकृष्णाची मूर्ती आहे, रामदास स्वामींचा फोटो आहे. त्याचबरोबर अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या संतांचं सुद्धा इथं दर्शन घ्या. महाराजांच्या ज्या काही आठवणी आहेत त्या आठवणींचे फोटो सगळ्या गाभाऱ्यामध्ये लावलेले आहेत. आणि हा ब्रह्मानंद मंडप इथं कार्यक्रमाचा कार्यक्रम चालू केला जातो.
सावळे सुंदर रूप मनोहर, सावळे सुंदर रूप मनोहर.
अशा प्रकारे वेगवेगळ्या गायकाचा गायनाचा कार्यक्रम असतो. तो अगदी व्यवस्थित बसण्याची व्यवस्था वगैरे असते, तर लोकांनी याचा लाभ अवश्य घ्यायचा आहे. त्याचबरोबर हा जो रथ आहे, ह्या रथामधून महाराजांची पालखी ही गावाभोवती प्रदक्षिणा मारायला जाते. त्याचबरोबर त्यांचा वारीचा जो रथ आहे तो बैलांना जुंपलेला असतं वारीच्या रथाला, आणि ती वारी आषाढी वारी ही केली जाते. या वारीलासुद्धा भरपूर भाविक येत असतात. आणि अशा प्रकारे ह्या ज्या मंदिरामध्ये ज्या सुविधा आहेत, बसण्याची व्यवस्था आहे, आल्यानंतर ज्या भाविकांना दर्शन झाल्यानंतर थोडंसं 5 मिनटं बसू वाटलं तर बसण्यासाठी सुद्धा अशी बसायची व्यवस्था केलेली आहे. तर अशा प्रकारे आपण दर्शन झाल्यानंतर सुद्धा शांत झाडाखाली बसल्यानंतर आपण नामस्मरणसुद्धा करू शकू. ह्या ब्रह्मानंद मंडपामध्ये सुद्धा जप करायची वेळ असते, त्याप्रमाणे आपण जपसुद्धा करू शकतो. कार्यक्रमाच्या वेळेस कार्यक्रम केले जातात. तर अशा ह्या भजनी मंडळी, अशा वेगवेगळ्या भजनी मंडळी आहेत. ह्या भजनी मंडळीसुद्धा ह्या दर्शनासाठी जात असतात, गायनासाठी जात असतात. अशा ह्या मोठमोठे हॉल आहेत, लोकांना राहण्यासाठी सोय आहे. तर अशा प्रकारे हे मोठे मोठे बिल्डिंग बनवलेले आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला राहण्याची व्यवस्था इतकी सुंदर आहे की अगदी प्रायव्हेट तुम्ही लॉजवर जरी राहिला तरी त्यापेक्षासुद्धा चांगल्या सुविधा इथं उपलब्ध आहेत. तर अशा प्रकारे आपण ह्या प्रत्येक राहण्याच्या व्यवस्था ह्या सगळ्यांचा आपण लाभ घ्यायचा आहे. बाहेरच्या भाविकांसाठी खास सोय आहे, मोफत सोय आहे, 2 दिवस राहिलं जातं. त्याचबरोबर इथून खाली जे आहे ती धर्मशाळा आहे, आपलं गोशाळा आहे आणि हे गोशाळा इथून दिसते. त्या गाड्यांच्या मागच्या साईडला सगळे गाई आहेत. इथून मी थोडा टिपण्याचा प्रयत्न केला आहे. तर या गोशाळा आहेत, गोशाळेलासुद्धा लोक वेगवेगळ्या पद्धतीने दान करत असतात. मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर मंदिराच्या वर श्रीकृष्णाची मूर्ती आहे आणि इकडं रामदास स्वामींची मूर्ती आहे. आणि रोजचं हे दर्शन तुम्हाला स्क्रीनवरून सुद्धा मिळतं. आत कॅमेरा घेऊन जायला परमिशन नसल्यामुळं मी तुम्हाला स्क्रीनचं बाहेरून दर्शन तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशा प्रकारे आपण ह्या गोंदवल्यामध्ये येऊन ह्या धार्मिक जे काही महाराजांनी केलेल्या सोयीसुविधा आपल्याला दिलेल्या आहेत त्याचा लाभ घ्यायचा आहे, दर्शनाचा लाभ घ्यायचा आहे, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात केलेल्या अन्नदानाचा लाभ घ्यायचा आहे. आणि बाहेर तुम्हाला जे यात्रेतसुद्धा साहित्य सगळं जे आहेत देवतांचं साहित्य ते तुम्हाला बाहेर विकत मिळतं. त्याचबरोबर गोंदवलेकर महाराजांच्या मूर्ती, मंत्राच्या मंत्रयंत्र हे असे यंत्र वगैरे सुद्धा बाहेर मिळतात. लॅमिनेशन केलेले फोटो, फ्रेम फोटो हे सगळे बाहेर मिळतात. गोंदवलेकर महाराजांच्या ज्या माळा, जपमाळा आहेत त्या जपमाळासुद्धा बाहेर मिळतात. तर अशा प्रकारे देवस्थानमध्ये सुद्धा मिळतात. देवस्थानाचंही स्वतःचं त्यांचं एक दुकान. अशा प्रकारे आपण ह्या दर्शनाला अवश्य यायचं आहे आणि अगदी 2 दिवस राहण्याची उत्तम सोय इथं असते. त्यामुळे 2 दिवस राहण्यासाठी आपण येऊन अगदी आनंदाने आपण या मंदिराची व्यवस्था आणि इतकी सुंदर व्यवस्था तुम्हाला कोणत्याही कुठल्याही स्थळावर म्हणजे देवस्थानावर करता येणार नाही, अशा प्रकारची व्यवस्था इथं केलेली आहे आणि ह्या व्यवस्थेचा आपण लाभ घ्यायचा आहे. मोठी मोठी भक्तनिवास आहेत. अगदी त्या भक्तनिवासाला वृद्ध लोकांना जाण्यासाठी लिफ्टसुद्धा आहेत. तर अशा प्रकारे 3-4 मजल्याच्या जे भक्तनिवास आहेत त्याला वर जे काही वयस्कर लोक आहेत त्यांना जाण्यासाठी लिफ्टसुद्धा देवस्थान ट्रस्टनं सोय केलेली आहे. तर अशा ह्या सुविधांचा आपण लाभ घ्यायचा आहे आणि अशा ह्या गोंदवलेकर महाराजांच्या दर्शनासाठी सगळ्यांनी यायचं आहे. म्हसवडवरून म्हणजे पंढरपूरवरून सुद्धा गाड्या असतात गोंदवलेला यायला आणि सातारावरून सुद्धा गाड्या असतात. विशेष करून पुण्यावरून भरपूर भाविक येत असतात आणि त्या पुण्यावरून येणाऱ्या भाविकांना डायरेक्ट गोंदावले, स्वारगेट गोंदावले गाडी आहे. अशा प्रकारे आपण ह्या वेगवेगळ्या भक्तांसाठी जितक्या लांबून येणार आहेत, कर्नाटकातसुद्धा गदगवरून एक गाडी होती, आता सध्या चालू आहे का नाही माहीत नाही, पण गदग गोंदावले म्हणून एक गाडी होती कर्नाटक स्टेटची, तीसुद्धा संध्याकाळी पोचते. तर अशा प्रकारे ह्या सगळ्या गोंदवलेकर महाराजांच्या ह्या देवस्थानची माहिती मी सांगितलेली आहे. तर तुम्हाला ती कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशा विविध देवस्थानच्या माहितीविषयी माझ्या चॅनलवर मी माहिती देत असतो, ती माहिती अवश्य पाहत जा आहे. पण अशा प्रकारे ही सगळी व्यवस्था सगळ्या जे भाविक येणार आहेत त्यांच्यासाठी केलेली आहे आणि अशा ह्या व्यवस्थेचा सगळ्यांनी लाभ घ्यायचा आहे आणि गोंदवलेकर महाराजांना आपण प्रसन्न करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.